रामकृष्ण हरी. या ठिकाणी मी आता घोडेगावमधून एक अर्ध्या तासामध्ये निघणार आहे. माझ्यासोबत एक माणूस येणार आहे, तो मला घेऊन जाणार आहे. तर हे तुम्ही बघू शकताय. इकडनं बघा, एक एस टी सुद्धा चाललेली आहे माझ्यासोबत. आणि आज आमचा एक छोटासा प्रोग्राम होणार आहे. धारेवाडी या भजन मंडळाचा या ठिकाणी छोटासा प्रोग्राम होणार आहे. धन्यवाद. एक व्हिडिओ बनवायचं कारण एवढंच आहे की तुम्ही आम्हाला भरभरून प्रतिसाद देता, त्याबद्दलही तुमचे सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी. आपलं सर्वांचं सर्व ठीक आहे ना? उद्या सकाळी भजन धारेवाडी प्र कमलजा देवी प्रासादिक भजन मंडळ धारेवाडी हे भजन आपल्याला Santosh Langhi या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला बघायस मिळेल. तरी जास्तीत जास्त या ठिकाणी लाईव्ह येण्याचं कारण एवढंच आहे. धन्यवाद.